हे मानवा, दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. उदारिल्या कोटी पिढ्या तोडून गुलामीच्या बेड्या, केली मानव जीवन रक्षा. दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. हे मानवा, दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. ठोकारिला तो ढिगारा धनाचा, ठोकारिला तो ढिगारा धनाचा, नाही राहिला तो निंदा कुणाचा. विद्वानाच्या मस्तकाची सर्व पोथी पुस्तकाची त्याने घेतली आधी परीक्षा. दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. अन्याय सारा खंडित केला, अन्याय सारा खंडित केला, ज्ञानी पंडिताचा पंडित झाला. त्या अंधरुडीला आणि गुलामगिरीला दिधली फाशीची शिक्षा. दिली धम्मदीक्षा, दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. जुलमी बंधनातून मुक्त झाले, जुलमी बंधनातून मुक्त झाले, दिन सौख्याचे चालून आले. त्या वैचारिक तंत्राने पंचशील मंत्राने सारा बदलून ठेवलाय नक्षा.
दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. हे मानवा, दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. त्या नागभूमीवर छप्पन साली, त्या नागभूमीवर छप्पन साली, बुद्धापदी नमला दलितांचा वाली. सांगे कवी सोपान केले गुणवान, आता नको कुणाची भिक्षा. दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा. हे मानवा, दिली धम्मदीक्षा माझ्या भीमाने, दिली धम्मदीक्षा.